नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तुरीला पाणी देण्याची योग्य वेळ कोणती, कडी अवस्थेत पाणी द्यायचे की नाही, तसेच फुलोरा अवस्थेत पाणी द्यायचे का आणि यासह इतर गोष्टींबाबत माहिती जाणून घेऊ. त्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला वेळोवेळी पोहोचत राहील. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांची काळी आणि कसदार जमीन आहे अशा शेतजमिनीला पाणी देण्याची गरज भासत नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी आणि मुरमाड स्वरूपाची असतील तर अशा जमिनीला पाणी देणे महत्त्वाचे असते. तसेच खरीप हंगामात निसर्गाच्या पाण्यावरच ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत आपल्याला पाणी देण्याचे काम पडत नाही, परंतु ज्या शेतजमिनी हलक्या आणि मुरमाड स्वरूपाच्या असतात अशा शेतजमिनीला नोव्हेंबर महिन्यात पाण्याची कमी भासत असल्याचे दिसते. जर यावेळी पाणी दिले नाही तर तुरीचे पीक हे कधीकधी फुल अवस्थेत आपल्याला झाडे सुकलेले दिसतात. आता अशा वेळी आपण बऱ्याच वेळी खत किंवा बुरशीनाशक वापरले तरीही आपल्याला फुलगळ झालेली दिसून येते. अशा वेळी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या शेतजमिनीला पाणी देण्याची गरज भासते. त्यामुळे ज्या शेतकऱ्याची शेतजमीन हलक्या स्वरूपाची आहे त्यांनी आपल्या शेतातील तुरीला कडी अवस्थेतच पाणी व्यवस्थापन करावे, जेणेकरून आपले तुरीला चांगल्या प्रकारे फुलधारणा होऊन आपले उत्पन्न वाढेल. तसेच आपल्या तुरीला पाण्याची आवश्यकता आहे की नाही हे कसे ओळखायचे ते आता आपण पाहूया. बंधूंनो, आपणाला सकाळी नऊ ते अकरा दरम्यान आपल्या शेतात फेरफटकार मारून आपल्याला आपल्या तुरीचे पूर्णपणे निरीक्षण करायचे आहे की तुरीचे पाने हे आपल्याला आकाशाकडे वळलेले दिसले तर आपल्या तुरीला पाण्याची आवश्यकता आहे असे समजावे आणि पाण्याचे नियोजन करावे. परंतु भर फुलोरा अवस्थेत शक्यतोवर पाणी देणे टाळावे. यामुळे आपल्या पिकाची फुलगळ होऊन आपले उत्पादनात घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून शक्यतोवर पाणी नियोजन हे कडी अवस्थेत करावे आणि त्यानंतर जर जवळपास ऐंशी टक्के शेंगा लागल्यानंतर पाण्याचे नियोजन करावे, जेणेकरून आपल्याला उत्पादनात वाढ झाल्याचे दिसून येईल. आशा आहे की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आपला हा व्हिडिओ आवडल्यास आणखी शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण या चॅनलवरती आपण असेच महत्त्वपूर्ण विषयावर तसेच शासनाच्या नवनवीन योजनांचे व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.